तिळगुळ घ्या गोड बोला या उक्तीप्रमाणे कृती करून हे तिळाचे लाडू देऊन संक्रांतीला गोडवा पसरवला जातो. महाराष्ट्राची ही एक खासियतच आहे. त्यामुळेच आहे ना या संक्रांतीनिमित्त स्पेशल असे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर अतिशय सोपी आहे. अगदी कमी वेळात झटपट असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहे 3/4 cup तीळ. हे गावरान तीळ आहे. तुम्हाला जर पांढरे शुभ्र लाडू हवे असतील तर तुम्ही पांढरे तीळ घ्या. मी शक्यतो हे गावरान तीळ घेते कारण या तिळाला चव अतिशय सुंदर असते. सोबतच इथं अर्धा कप मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 1/4 cup इथं डाळे घेतलेले आहे आणि 3/4 cup इथे तीळ आहे. तर त्यासाठी ना अर्धा कप इथं चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ तुम्हाला नको असेल तर तुम्ही साधा गूळ घेतला तरी काही हरकत नाही, पण हा चिक्कीच्या गुळामुळे हे लाडू थोडेसे असे कडक होतात, त्यामुळे मी हा चिक्कीचा गूळ वापरते. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे 1/4 cup शेंगदाण्याचा कूट. तर हा शेंगदाण्याचा कूट आहे ना खूप बारीक नाही करून घ्यायचा, थोडासा जाडसरच हा शेंगदाण्याचा कूट ठेवायचा. त्याचबरोबर 2 चमचे इथे साजूक तूप घेतलेले आहे आणि 1 चमचा इथे मी घेतलेला आहे वेलची पावडर. साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आहे ना तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी काय करणार आहे की हे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी पॅन मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवला होता. पॅन चांगला गरम झाल्यानंतर यात तीळ ॲड केलेले आहेत आणि हे तीळ आहे ना मीडियम फ्लेमवरती छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा इथे तीळ छान उडतायत, असे पॉपअप होत आहेत. याचाच अर्थ असा की तीळ चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे पॅनमधून आपण बाजूला काढून घेऊया आणि छान थंड करून घेऊया. तीळ काढल्यानंतर यात हे जे खोबऱ्याचा खीस आपण घेतलेला होता ना हा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर हा खोबऱ्याचा खीस जळला नाही गेला पाहिजे, हलकासा सोनेरी रंग याला आला पाहिजे. हे बघा अगदी मंद गॅसवरती हा खोबऱ्याचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस इथे छान भाजला गेलेला आहे. आता हा पण आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आहे ना मी इथं डाळे ॲड करणार आहे. खरं तर डाळे भाजायची काही गरज नाही, पण हलकेसे 2-3 मिनिटं डाळे असे आपण गरम पॅनवर फिरवून घेणार आहे, यामुळे ते छान क्रंची होतात. आणि हे बघा इथे एका प्लेटमध्ये ना मी हे खोबरं, डाळे आणि तीळ काढून घेतले आहे. आता यातच आहे ना हा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे आणि हे सगळं आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीळ हे सगळं भाजलेलं सामान पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आता हे इथं सगळं थंड होत आहे.
तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी ना 2 टेबलस्पून पाणी ॲड केलेलं आहे पॅनमध्ये आणि त्यानंतर हा गूळ ॲड केलेला आहे. आता गूळ आहे ना आपल्याला हा पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ थोडासा चिकट असतो, तुम्ही बघू शकता, जसा आपला नॉर्मल गूळ असतो ना तसा नाही, हा थोडासा चिकट असतो. त्यामुळेच ना लाडू किंवा तिळाची वडी ना कडक होतात. जर तुम्हाला हे जास्त कडक नको असेल ना तर इथे काय करायचं हे मी पुढे दाखवलेलं आहे. तर हे बघा, आता या आहे ना पाकाला असा छान फेस आलेला आहे. तर आहे ना लाडू जास्त कडक होऊ नये म्हणून मी काय करणार आहे की 2 टेबलस्पून याच्यात साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि हे तूप आहे ना या पाकात छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला याचा आहे ना गोळी पाक करायचा आहे. तर आता गोळी पाक कसा करायचा हे जर तुम्हाला ओळखता येत नसेल ना तर सिंपल आहे. असं बाउलमध्ये पाणी घ्या आणि हे बघा हा पाक आहे ना हाताने ना याचा एक सॉफ्ट गोळा झाला पाहिजे. तर हे बघा इथे अजून याचा काही सॉफ्ट गोळा होत नाही. एक 2-3 मिनिटं अजून आपण पुन्हा असं हलवून घेणार. 2-3 मिनिटांनंतर आहे ना आता आपण चेक करूया की गोळी पाक झाला आहे की नाही. तर त्याआधी ना मी विसरले होते, इथे आपल्याला वेलची पावडर ॲड करायची आहे, यामुळे मस्त चव येते. आणि जे आपण डाळे खोबरं घातलेलं आहे त्यामुळे तर हा लाडू आहे ना खूप सुंदर लागतो, तुम्ही नक्की करून पहा. हे बघा आता इथे ना हे बबल्स खूप जास्त यायला लागलेले आहेत. या स्टेजला आहे ना मी चेक करणार आहे. हे बघा इथे ना हे बघा हा गूळ जो मी पाण्यात घातलेला आहे ना गुळाचा पाक, येस, त्याचा एक छान गोळी झालेली आहे. तर खूप जास्त कडक ही गोळी नसली पाहिजे, सॉफ्ट गोळी आपल्याला बनवायची आहे. तर हे बघा अगदी सॉफ्ट गोळी आहे. येस, आता या स्टेजला आहे ना मी काय करणार आहे, गॅस पूर्ण ऑफ करून घेणार आहे. आणि त्यानंतर हे जे आपण सगळं मिक्स केलेलं होतं तीळ, खोबरं, डाळे हे या पाकात ॲड करणार आहोत आणि या पाकात आहे ना छान आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला गॅस चालू ठेवण्याची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं की गॅस चालू ठेवलं तरी हरकत नाही किंवा काही गरज नाही, पॅन गरमच असतो, सो त्यामुळे गरम पॅनमध्येच हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आहे ना एका प्लेटमध्ये मी हे सगळं काढून घेणार आहे. हे बघा इथे हे सगळं पाकात छान मिक्स झालेलं आहे आणि अगदी झटपट होतात हे लाडू, त्यामुळे ही कृती ना आपल्याला खूप फास्ट करायची आहे. येस, हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर आहे ना मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि फार गरम असताना आपल्याला हे लाडू नाही वळायचे, हलकंसं थंड होऊन द्यायचं. तर थोडंसं थंड होण्यासाठी ना चमच्याने मी असं सगळीकडे पसरवून घेणार आहे आणि हे लाडू आहे ना थोडंसं थंड झाल्यानंतर वळून घेणार आहे. तर पूर्णपणे थंड नाही करायचे. आणि हे बघा इथे ना हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, मी हाताला तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता मला आहे ना एकसारखे साईजचे लाडू हवे, त्यासाठी मी काय करणार आहे, हा जो माझ्याकडे एक चमचा आहे 1 टेबलस्पूनचा, त्याच्या साहाय्याने मी हे सगळं मिश्रण हातावर घेतलेलं आहे आणि आहे ना याचे छान लाडू वळून घेणार आहे. तर लाडू वळताना तूप हाताला लावणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे बघा हाताला सोसेल एवढंच ते गरम असलं पाहिजे. आणि हे बघा, अगदी पटकन असे हे लाडू होतात. मात्र हे लाडू जेव्हा तुम्ही वळायला घ्या ना तेव्हा अगदी झटपट हे लाडू बनवून घ्या, कारण हळूहळू जसं जसं वेळ जाईल ते लाडू कडक होत जातात, वळता येणार नाही, खूप प्रॉब्लेम होईल. सो ह्या स्टेजला आहे ना अगदी भरभर हे लाडू वळून घ्या. आणि जसं जसं हळूहळू हे मिश्रण थंड होत जातं ना तसं तसं आहे ना ह्याचे लाडू खूप पटकन वळले जातात. तर हे बघा, हे हलकंसं थोडंसं थंड झालेलं आहे अजून. आणि बघा अगदी पटकन याचा लाडू वळला जातो. एका हाताने म्हटलं तरी हा लाडू वळता येतो, इतकं हे सोपं असतं. त्यामुळे ना अगदी झटपट ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. आणि बघा मस्तपैकी या संक्रांतीला आहे ना घरच्या घरी अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही असे हे तिळाचे लाडू बनवू शकता. खूप सुंदर लागतात हे लाडू, एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे लाडू इथे बनवून घेणार आहे. तर हे बघा मस्त असे हे तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. तर मी जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे ना त्या प्रमाणात साधारणतः <laughs> 30 लाडू यात तयार होतात. आणि हे लाडू आहे ना आरामशीर 15 ते 20 दिवस टिकतात. त्यामुळे थंडी जरी असली ना तरी ह्या थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेलं खूप चांगलं असतं. त्यामुळे थंडीच्या दिवसात हे तिळाचे लाडू असे बनवून ठेवले 15 दिवस ते आरामशीर टिकतील. आणि नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि पुन्हा एकदा अशाच गोड रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.